दुपारची वेळ होती. लुधियानामधील एका बंद पडलेल्या कन्स्ट्रक्शन लाईनवर एक सिक्युरिटी गार्ड असतो आणि तो एक दृश्य पाहतो. तिथून एक लेडीज स्कूटीवरून जात असते आणि तिच्यासोबत एक लहान मुलगी पण असते. आता यावेळी सिक्युरिटी गार्डला एक शंका येते की ही लेडीज एवढ्या सुनसान भागात एका मुलगीला घेऊन का जात असेल, असा तो विचार करतच असतो. तेच थोड्या वेळात ती लेडीज स्कूटीवरून रिटर्न येते, मात्र या वेळेला तिच्यासोबत ती लहान मुलगी नसते. आता यावरून बॉडीगार्डला शंका येते की तिने त्या मुलगीसोबत काय केले असेल. तो त्या सुनसान भागात जाऊन येतो, मात्र त्याला खूप शोधले असता काहीच भेटत नाही. आता ती मुलगी नेमकी गेली कुठे, का तिच्यासोबत काय नेमकं घडलं, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रियांका आणि तुम्ही पाहताय कथानक या चॅनलवरती Dilroz kaur case. तर या केस डॉक्युमेंटरीला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवरती हिट करायला अजिबात विसरू नका. बघा, लुधियानामधील शिमलापूर या भागात हरप्रीत यांची फॅमिली राहत होती. त्यांचे वडील, त्यांची पत्नी आणि दोन मुले. मोठा मुलगा अमरप्रीत तर छोटी मुलगी दिलरोज. हे सगळे आनंदाने राहत होते. दिलरोज कुटुंबात सर्वात लहान तसेच सदैव हसतमुख असल्यामुळे तिच्यावर सर्वजण खूप प्रेम करत होते. 28 नोव्हेंबरला दुपारची वेळ होती. दिलरोज आपल्या अंगणात रोजच्या प्रमाणे खेळत होती, पण यावेळी ती एकटीच खेळत होती. थोड्या वेळाने दिलरोजच्या आईने अंगणात पाहिले तर दिलरोज कुठेही दिसत नव्हती. त्यानंतर तिने आजूबाजूला सर्व ठिकाणी शोधून बघितलं तरी सुद्धा ती भेटली नाही. आता घरातले सर्वजण टेन्शनमध्ये येतात आणि हरप्रीत यांना फोन करतात. हरप्रीतला घडलेला प्रकार सांगतात. हरप्रीत स्वतः पंजाब पोलीसमध्ये हवालदार असतात. एक तासापासून दिलरोज गायब असल्याची बातमी ऐकून हरप्रीत यांना समजते की काहीतरी गंभीर प्रकरण आहे. हरप्रीतची फॅमिली आणि पोलीस शिमलापुरीमधील सर्व भागात, सर्व गल्लीबोळात दिलरोजचा शोध चालू करतात. पोलीस शिमलापुरी भागातील सर्व CCTV footage check करतात. त्यांना एक संशयास्पद फुटेज सापडते. आता या फुटेजमध्ये एक महिला दिलरोजला घेऊन स्कूटीवरून जात असते.
आता पोलिसांनी ही एकच फुटेज भेटते, त्यामुळे ती महिला दिलरोजला नेमकी कुठे घेऊन चाललेली आहे हे समजत नाही. फुटेज झूम करून पाहिले असता त्या महिलेचा चेहरा स्पष्ट दिसतो आणि ही महिला दुसरी तिसरी कोण नसून त्यांच्या शेजारील आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये मिळून मिसळून असणारी होती. आणि महत्त्वाचं म्हणजे या शोधाशोधीच्या मोहिमेत ही सुद्धा सामील होती. ती सुद्धा तितकीच परेशान असं आहे असं दाखवत होती. नीलमला या केसमधील प्राईम सस्पेक्ट ठरवण्यासाठी पोलिसांना एवढा पुरावा बास होता. आता या केसमधील प्राईम सस्पेक्ट म्हणून नीलमला अटक केली जाते. सुरुवातीला नीलम काहीही सांगण्यास नकार देते, मात्र तिला ही CCTV footage दाखवल्यानंतर ती कबूल करते की मीच दिलप्रीतला घेऊन गेलेली आहे. आता नीलम पोलिसांना त्या ठिकाणी घेऊन जाण्याची तयारी दर्शवते. दिलरोज मिसिंग झाल्यापासून कमी वेळातच पोलीस आरोपीपर्यंत पोहोचतात. त्यामुळे पोलिसांना असे वाटू लागले की दिलरोज सुखरूप सापडेल. दुसरीकडे हरप्रीतची फॅमिली दिलरोज सुखरूप असेल अशी देवाकडे प्रार्थना करू लागतात. नीलम हरप्रीत राहत होते तिथून 13 किलोमीटर लांब एका जुन्या बिल्डिंग साईटच्या शेजारी सुनसान पडलेल्या रस्त्यावरून त्यांना घेऊन जाते. ते क्राईम स्पॉटवर जातात. ते सर्वजण जे आता पाहणार होते ते त्यांच्या स्वप्नांच्या पलीकडे होतं. नीलम ज्या मातीच्या जमिनीवरती इशारा करते त्या ठिकाणी दिलरोजचे पायाचे ठसे उमटलेले असतात. नीलमने इशारा केलेल्या ठिकाणी हरप्रीत स्वतः माती इकडे तिकडे करून पाहतो. थोडीशी माती इकडे तिकडे केल्यानंतर हरप्रीतला दिलरोजचा हात लागतो. पोलीस दिलरोजला मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर काढतात. नीलमने दिलरोजला जिवंतच पुरलं होतं, त्यामुळे अजूनही तिचं शरीर गरमच होतं. तिला लवकरात लवकर एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी नेलं जातं. मात्र हॉस्पिटलमध्ये जातानाच तिचा वाटेत मृत्यू होतो. पोलिसांची एक टीम घटनास्थळावर थांबून तिथं कोणता पुरावा भेटतो का हे पाहत असते. तिथे पोलिसांना गोष्टींच्या सुरुवातीला दाखवलेल्या वॉचमन भेटतो. आता वॉचमन पोलिसांना सांगतो की या महिलेला मी या मुलीसह इथून जाताना पाहिले होते, मात्र रिटर्न येताना महिलेसोबत मुलगी नव्हती. मला शंका आल्यानंतर तिथे जाऊन पाहिले असता मला तिथे मुलगीच्या पायाचे ठसे सापडतात, बट मुलगी कुठेही सापडत नाही. दिलरोजला 10 ते 15 मिनिटं लवकर दवाखान्यात नेलं असतं तर कदाचित ती वाचली असती. हे ऐकून वॉचमनला खूप वाईट वाटतं, कारण त्याने जरा आणखी शोधाशोध केली असती तर कदाचित दिलरोज सापडली असती. इकडे पोलिसांना नीलमचा जबाब घेतला. एकीकडे हरप्रीतची फॅमिली ही सुखी संपन्न असते, तर दुसरीकडे नीलम ही तिच्या नवऱ्यापासून वेगळी होऊन तिच्या आई-वडिलांकडे राहत असते.
हरप्रीतची दोन्ही मुलं हसतमुख असतात. घरातल्यांचे तसेच शेजाऱ्यांचेही त्या दोन्ही मुलांवर खूप प्रेम असतं. तर दुसरीकडे नीलमची दोन्ही मुलं खूप खोडकर असतात. त्याच्यामुळे त्यांची दररोज काही ना काहीतरी तक्रार येतच असते. तसेच नीलमची आर्थिक परिस्थितीही एवढी काही ठीक नव्हती. तिच्या मुलांच्या गरजा व्यवस्थित ती भागवू शकेल असं नव्हतं. तर दुसरीकडे हरप्रीतची फॅमिली धनसंपन्न असते. त्याच्यामुळे त्यांच्या दोन्ही मुलांच्या गरजा ह्या नीट पूर्ण पडत असतात. आता या सर्व गोष्टींमुळे ती हरप्रीतच्या फॅमिलीवर आतून जळत असते. तसेच नीलमच्या घरी काही पुरुषांचं येणं जाणं असतं. या गोष्टींना कंटाळून शेजापाजाऱ्याने देखील तिच्या आईकडे तिची तक्रार केलेली असते आणि त्याचमुळे ती आई वडिलांचं घर सोडून एका भाड्याच्या घरात राहण्यासाठी जाणार असते. आता याही गोष्टीचा तिच्या डोक्यात खूप राग असतो. 28 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजता नीलमचे सर्व सामान भरून झाले होते आणि ती घर सोडून निघालीच होती, तोपर्यंत तिला दिलरोज दारात खेळत असलेली दिसली. वरील सर्व गोष्टींमुळे त्रस्त झालेली नीलम दिलरोजला बघताच तिच्या डोक्यातच राग भरतो आणि नीलम दिलरोजला फिरायला घेऊन जाण्यासाठी स्कूटीवरून घेऊन जाते. आपल्या वैयक्तिक आयुष्यातील चुकांमुळे आपल्यावर जे वाईट दिवस आलेत ते समाजामुळेच आलेत अशी तिची भूमिका होती. नवरा बायको हे स्थिर आयुष्याचा केंद्रबिंदू असतात आणि ते दोघे वेगळे झाले तर कोणत्याही पुरुषाचं किंवा स्त्रीचं आयुष्य स्थिर राहत नाही. समाजाचं प्रेशर, कुटुंबाचं प्रेशर, वेगळं राहण्याचं प्रेशर या सर्व गोष्टींमुळे तो पुरुष किंवा ती महिला स्टेबल राहत नाहीत. अशा मेंटल हॅरासमेंटमुळेच नीलमने ही टोकाची भूमिका घेतली. 12 एप्रिल 2024 रोजी लुधियाना सत्र न्यायालयाने या केसच्या संदर्भात आपला निकाल जाहीर केला. निकालामध्ये सत्र न्यायालय म्हटलं की हा अपराध दुर्मिळातील दुर्मिळ म्हणजे रेअरेस्ट ऑफ the rare आहे. नीलमची 3 वर्षाच्या दिलरोजला मारण्याची जी पद्धत आहे ती खूप क्रूर आहे. न्यायालयाने नीलमला मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली. शिक्षा ऐकताच नीलम ढसाढसा रडू लागली. ती न्यायालयात म्हटली की माझी 2 मुलं आहेत आणि ती माझ्याविना उघड्यावर पडतील. मात्र न्यायालयाच्या म्हणण्यानुसार तुझी जशी 2 मुलं आहेत तशीच दिलरोज ही तरी कोणाची मुलगी होती आणि एवढ्या क्रूरपणे तिचा मर्डर केलास, त्यामुळे तू मृत्यूदंडाच्या शिक्षेस पात्र आहेस.
या केसमुळे आपल्याला दोन गोष्टी कळतात. पहिली म्हणजे आपल्याला एखादी संशयास्पद घटना घडलेली दिसली तर तिची आपण शहानिशा केली पाहिजे की ती नेमकी घटना काय घडत आहे आणि इथे त्या वॉचमनने अशाच प्रकारे या घटनेकडे जर पाहिलं असतं आणि त्याने जर दिलरोजचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तर आज कदाचित दिलरोज जिवंत असती. आणि दुसरी म्हणजे आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना आपण काय शिक्षण देतोय किंवा आपण कोणावरती त्यांच्यासाठी विसंबून राहतोय, ते कोणाला भेटतायत, कोणाशी बोलतायत आणि कोणत्या व्यक्तीवरती आपण त्यांच्यासाठी विश्वास ठेवतोय हे आपण पाहिलं पाहिजे. त्यांना परक्यांकडून काही खाऊ नये किंवा परक्यांच्या सोबत कुठेही जाऊ नये, शाळेत कसं वागावं असं सुद्धा शिकवलं पाहिजे, तर त्यांना अशा या घटनेपासून आपल्याला वाचवता येईल. तर आजची ही केस डॉक्युमेंटरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.